नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट. आज दिनांक 9/12/2025 रोजी आपला कारले प्लॉट 3 महिन्याचा कंप्लीट झाला आहे. तरी आपण आज कारले प्लॉटला ड्रीपद्वारे सोडणार आहात फॉस्फरिक ॲसिड. फॉस्फरिक ॲसिड 3 किलो, 1.5-1.5 किलोच्या 2 बॉटल सुपरफॉक्स. हे 1.5 लिटर आपण पाणी चालू करूत आणि हे 1.5 लिटर, 1.5 आणि 1.5 3 किलो सुपर फॉस्फरिक ॲसिड 70%. फॉस्फरिक ॲसिडमुळे मुळ्या कार्यक्षम होतात. हिवाळ्यामध्ये मुळ्यांची कार्यक्षमता कमी होते, त्यामुळे फॉस्फरिक ॲसिड सोडल्याने मुळ्या कार्यक्षम होत्यात व फळधारणाला फॉस्फरिक ॲसिड चांगले आहे. फूल व फळी कळी काढते. आपल्या काय कोणत्या कंपनीचा प्रचार नाही, अगर काय नाही, जे आपल्याला स्वस्त भेटते आणि ज्या गोष्टीचा आपल्याला रिझल्ट येतोय तोच आणून आपण फवारणी किंवा ड्रीपद्वारे सोडतात. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट. आज आपल्या कारले प्लॉटला 3 महिने कंप्लीट झाले आहेत. फॉस्फरिक ॲसिडचे कसे रिझल्ट आहेत ते कमेंटमध्ये सांगा. हा आपला 60 लिटरचा बॅलर भरला. 10 ते 12 मिनिटांमध्ये हा बॅलर ड्रीपमधून ह्या मिशनच्या साहाय्याने जातो.